तर मित्रांनो, हा बघू शकता आजच्या आपली मच्छी आज आपल्याला भेटलेला आहे पोटल्या मासा. तर हा बघू शकता पूर्ण जिवंत आहे मासा, आत्ताच मिळालेला आहे. कसा काय पकडला, कशा पद्धतीने पकडला ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, तेव्हा तुम्हाला कळेल कसा पकडला. नमस्कार मित्रांनो, आपल्या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत आपल्या खास नदीवर, ते आपल्या लोकेशनवर. तर लोकेशन तुम्हाला माहितीच असेल आपली नदी. तर मित्रांनो, तुम्हाला आपली नदी खालून दाखवतो कशी आहे ती बघा. आणि इथून आपली माणसं येतील आता. आणि हा आजभाई ऑन. तर आपल्या माणसांचा पहिलाच पाक जातोय. तर दोन्ही आपली माणसं उभी पण झालेली आहेत, बघू शकता पाक टाकण्यासाठी. तर पहिला पाक टाकलेला आहे आदित्य shinde नी आणि आजभाई अजून प-, दा-, सोडवतोय आपला पाक टाकणार.
कौन है ये लोग?
आजभाई टाक चल बंडा तिथून. आणि पण गजाननचं नाव घेतलं आणि टाकला. हा मासं उडताना आजभाईच्या पाकातून गजानन बोल
अभी मजा आएगा ना भिड़ो.
बोलल्यावर
गार आहे हो पण पाणी
कॉलब्या व्हिडिओ उडायला लागले आहेत आजभाईच्या पाकातून. तर आपण धरत धरत जाऊया पुढे.
भिजतंय थोडंच.
हा आजभाईनी आजभाईच्या कॉलब्या आलेल्या आहेत आणि कोळस आलेली आहे ह्या कॉलब्या. तर आपला मनीष बाजी. अरे उतर ना उतर,
बघ पाणी बघ.
जाम पाणी आहे रे.
अरे गार आहे पण
आणि ही वडस ती चिखलात भिजलेली दिसू नाही शकत ती बाबा.
नेवायची आहे ना भाजी आपली गाडी.
कॉल आला तुझा आज जाम कॉलब्या आल्या, दिसू नाही शकत, चिखल आहे मुलं.
ना, नाव कमी झाले
सावली
ना.
झालं काम झालं, कालवण तर सुटलंच आजभाईचं.
नवीन आणि जुना आहे.
माणसांनी दम मारलेला आहे. आता मी गेलतो, मला काय भेटलंच नाही. पूजेचा हात बीत पूर्ण ओले आहेत. आजभाईने आपल्या वडस काढलेली आहे. तर चला आजभाईच्या भागात वडस आलेली आहे. आज आजभाईचं नशीब खूप चांगलं असं दिसते मला आज.
काय
बायकोच्या हातची चपाती खाऊन आलो.
तर आपल्या पाकात काय आले बघूया. अहो भाई साहब, होपीमध्ये काटला आलाय. ते दाखव काटला दाखव, दाब चाल दाब. हां मस्त काट. तर परत एक काटला भेटला आहे, दाखव रे थोडासा बघू दे. हां काटलं नसीब
आ? पाणी काय माहिती
संपलंय पाणी. कात करायला जादू केले तिथं, दगड बिगड लावलेले आहेत. <laughs> चावली सोडे माझं, सोडे सोड यायला चांदी.
अजून डवलू जरासं
I I
म्हणून दोन आल्या,
ही बघू शकता माझ्या हाताला चिंबोरी चावलेली आहे. सोडतोय पाण्यात, मग ती आपला हात डुका सोडला. हे बघ काय केलं तिने, हा डुका सोडून गेली.
म्हणून दोन आल्या.
नाद केला पण वाया नाही गेला तिने. तर जाऊ द्या आपण.
बरं दुसरं यायला पाहिजे बरं.
आणि हे आपलं पाक टाकणार आता परत.
तर मस्त पाक फुललेला आहे इथं. ए भाई काटल्या आला, हा बघा काटल्या,
कटल्या
बहिणी काटल्या काढलाय. आणि बहिणी पिशवीच भरून टाकली रे. बडशी कटले
घालवलेला आहे पाक.
पाक भालवलेला आहे जहीर बाबा.
बायकोनी चपात्या घातल्या.
हम्म.
बायकोन जादू केले.
तर त्या बघू शकता कॉलब्या दाखव.
बंद कर बंद कर.
हा कडकच वडस काढलेला आहे बहिणी. इश, पकडतो.
तीस रुपयाची पिशवी तीन.
हा गोट्या फिशला आपण जीवनदान देऊ. तर दाखवतो जीवनदान गोट्या फिशचा. हा खरं तर म्हणजे
घरी लावायला लागला.
हो भाई, हो भाई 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 काय स्पीडनी पळायला बघितला असाल तुम्ही. मित्रांनो हे मासे कुठले आहेत ओळखता का तुम्ही? हे बघू शकता हे मासे कुठले आहेत हे ओळखता काय तुम्ही? हे बघू शकता किती मस्तपैकी प्रकारचे आहे ते, किती मोठं तोंड आहे बघू बघू शकता याचं.
टाकते कोयली बिली
मित्रांनो हा मासा कोणता आहे कमेंट करून सांगा. हम्म,
पोत्या नुसतं पोते
ताण लागले रास, ऊन बघा किती आहे आणि मच्छीला आलो इथं. आता मी पण उतरीन. टाक चल पाक टाक चल, जाऊ येतोय. मित्रांनो काहीतरी आलेलं दिसतंय, आता आम्ही चापायला जातो, चापायला जातो. रिॲक्शन नाही रिॲक्शन सगळी काहीतरी आहे, काहीतरी आहे मित्रांनो.
ए, हाय, हाय, काहीतरी गेलं लवकर ये. गावात.
बघूया काय आता आहे.
हा बघ.
आजच्या गावात कुछ तो, ओ भाई साहब हे काय शिव शिवडा. हा बघू शकता शिवडा भेटलेला आपल्याला डोऱ्यात सोडण्यासाठी.
ए, लंगोरच आहे ना? हे आहे. बरं
शिवडा हा चालता मला वाटते,
हाच.
त्यानेच डोम काढले असले. हो जायला शिवडा.
ते ठेव कुठं क्रिकेट ठेव.
मग काय
धर.
तो दोऱ्यात राहील
दोऱ्यान टाका आता.
मग काय डोळे नसताला ते तर डोले लाल झालं. सगळी काय हाय काय नक्की
बाबू ये लवकर.
त्यात काय आहे?
पोचलाय पोचलाय ये लवकर.
काय पोटला भेटलाय.
बघ कसला आहे गावात.
ओ भाई काय मोठा पोटला भेटलाय भेंचोत.
ये चल ये लवकर. क्रिकेट उघड, क्रिकेट उघड. अच्छा गावात
थांब थांब थांब, तो दगड कुठं आहे? पोटला भेटला आहे कडक मध्ये एकदम.
झाकून उघड फक्त क्रिकेट पहिला.
टाकला असतो.
आ
तर आपली व्हिडिओ इथंच संपवतो. बाय.